आध्यात्मिक व्याधी म्हणजे काय?
हो. आध्यात्मिक व्याधी आपण सुरुवातीला म्हणलं की नजर लागली, दृष्ट लागला, उतारा केला, लिंबू कापून टाकलं म्हणजे आध्यात्मिक व्याधी का?
हम्म.
तर ह्याचा संबंध आहे, पण तो शास्त्रीय मार्गातून आपण समजून घेतला पाहिजे.
हम्म. बर.
आपण सहज बोलता बोलताना बोलतो, मला आधी व्याधी काही नको. आता ज्यांचं marathi चांगलं असेल त्यांना हे शब्द नक्की माहिती असतील.
हो.
मग व्याधी आणि आधी मध्ये फरक काय?
बर.
तर जो शरीराला होतो त्याला व्याधी म्हटलेलं आहे आणि जो मनाला होतो त्याला आधी म्हटलेलं आहे.
हम्म.
आणि आजकाल जे म्हणतात ती सायकोसोमॅटिक डिसऑर्डर आहे.
अच्छा. हम्म.
सायको म्हणजे मन, सोमा म्हणजे शरीर.
बर.
एखाद्याला दम्याचा अटॅक आला तर तो सांगतो हे हायपर झाले ना की यांना दम्याचा अटॅक आहे. आधी हार्ट अटॅक बघा, आधी माणसांच्या समोर बघितले नसतील तुम्ही, पण पिक्चर मधले सिनेमातले हार्ट अटॅक बघितले असतील.
हम्म. हो.
काय ती मुलगी पळून जाऊन लग्न करते की वडिलांना हार्ट अटॅक येतो.
हार्ट अटॅक.
म्हणजे दुःखद काहीतरी घटनेचा अटॅक झाला की हार्ट अटॅक येतो. ब्रेन स्ट्रोक होतो तो सुद्धा तुम्ही बघितला असेल, काहीतरी मोठा बिझनेस लॉस झाला की त्या माणसाला ब्रेन स्ट्रोक आला. म्हणजे ह्या मनामुळं शरीरावर परिणाम झालेले दिसतात. ते आधी आणि व्याधी हे जे दोन प्रकार आहेत, ह्या दोन प्रकारांना त्यांनी आध्यात्मिक व्याधी असा शब्द वापरलाय.
हम्म. अच्छा.